बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानुवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. श्रीराम. श्री समर्थ मागल्या श्लोकात श्रीरामांचे पूर्ण प्रतापी असे वर्णन करतात आणि या पुढच्या श्लोकात राम कोदंडधारी आहेत असे ते सांगतात. म्हणजेच कोणतेही संकट आल्यास ते दूर सारण्यास श्रीराम शस्त्रसज्ज आहेत असा सोपा अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. श्रीराम लक्ष्मण दोघांनी तरुण वयातच यज्ञाचा विध्वंस करायला आलेल्या राक्षसी राक्षसांचा निपात केला. यज्ञाचे संरक्षण केले हे तुला माहीतच आहे. आपल्या भक्तांना संकटातून सोडवणे रामांना अशक्य मुळीच नाही. म्हणूनच अशा सर्व शक्तिवान श्रीरामांचे पहाटे सकाळी चिंतन करावे असे समर्थ आपल्याला सांगत आहेत. अर्थात शक्तिवान बलवान होण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा असतो. स्वतः समर्थ रामदास स्वामी दररोज 1200 म्हणजे 1200 सूर्यनमस्कार घालीत असत. समर्थांचा फोटो तू पाहिलास ना? काटकुळे, अंगात जोर नाही, अगदी दुबळे असे एका तरी चित्रात समर्थ दिसतात का आपल्याला? समर्थांचे दंडच बघ कसे पिळदार आहेत. पण नुसतं एका जागी बसून किंवा उशिरा उठून असे बलदंड शरीर तयार होत नाही. त्यासाठी व्यायाम आणि तो नियमितपणे करणे हे सुद्धा गरजेचे असते. हेच व्यायामाचे महत्त्व पटावे आणि बलशाली मारुतीराय सर्वांचे आदर्श असावे यासाठी समर्थांनी ठिकठिकाणी मारुतीची मंदिरे निर्मिली. म्हणजेच त्या काळातल्या व्यायामशाळाच, जिमच होत्या. समर्थ रामदास यांचे आदर्श दोन, एक श्रीराम आणि दुसरे अत्यंत बलवान असे हनुमंत. सगळ्यांनी हनुमंतासारखी रामभक्ती करावी आणि त्यांच्यासारखंच ताकदवान व्हावे हीच समर्थांची तळमळ होती. तुला या मारुतीरायांचीच एक वेगळी गोष्ट सांगते, ऐक. असं म्हणतात की जिथे जिथे रामकथा सांगितली जाते तिथे तिथे रामभक्त हनुमान सूक्ष्म रूपात हजर असतात. ही कथा आहे बलोपासक श्री समर्थ रामदास स्वामींच्या काळातली. अशाच एका गावात श्री समर्थांचं लंका दहनावरती कीर्तन होणार होतं. ओजस्वी भाषा, दमदार आवाज आणि अप्रतिम काव्यरचना यामुळं समर्थांच्या कीर्तनाला भाविकांची भरपूर गर्दी होत असे. कीर्तन सुरू होण्यापूर्वीच एका वयस्कर माणसाच्या रूपात मारुतीराया प्रकट झाले.
अर्थातच समर्थांनी त्यांचे मूळ रूप ओळखले. समर्थांनी मारुतीरायांना नमस्कार केला आणि म्हणाले, आपण स्वतः रामकथा ऐकणार आहात हा माझा खरंच बहुमान आहे. पण देवा हनुमंता, आपण स्वतःही रामकथा अनुभवली आहे, त्यामुळे कीर्तन कथा चालू असताना मध्येच कोणतीही शंका विचारू नये ही प्रार्थना, नाहीतर सामान्य श्रोत्यांच्या मनात त्यामुळे गोंधळ होईल. मारुतीरायांनी ही अट मान्य केली आणि म्हाताऱ्याच्या रूपात ते शांतपणे कथा ऐकू लागले. समर्थ अतिशय रसाळ भाषेत रामकथा सांगू लागले. दंडकारण्यातून जबरदस्तीने पळवून आणलेल्या सीतामाईंना दुष्ट रावणाने अशोकवनात ठेवले होते. सीतामाईंचा शोध घेत पवनपुत्र हनुमान अशोकवनात पोचले. अनेक वृक्षवेली, फळे आणि फुलांनी ते वन फुललेले होते. सर्वच ठिकाणी पांढऱ्या शुभ्र फुलांचे ताटवे फुलले होते. समर्थांचेच कीर्तन, त्यामुळे सर्व भाविक अगदी तल्लीन होऊन रामकथा ऐकत होते. पण वृद्धाच्या रूपात बसलेले मारुतीराया पांढऱ्या शुभ्र फुलांचा उल्लेख ऐकून अस्वस्थ झाले. समर्थांनी खूण करून त्यांना शांत केले. त्या दिवशीची कथा समाप्त झाली. सर्व लोक जाईपर्यंत मारुतीराया शांत बसून राहिले आणि नंतर उसळून म्हणाले, तुमचं रामकथाकथन छान आहे, पण सीतामाईंना ठेवलेल्या अशोकवनात पांढरी नाही तर लाल भडक फुले होती. मी तेव्हा बघितली होती हे निश्चित. समर्थ तेवढ्यात शांतपणे म्हणाले, मारुतीराया, आपण म्हणता ते खरे असेलही, पण आपण पुन्हा एकदा रामायण काळात जाऊन स्वतःच अशोकवनात जाऊन बघून या, म्हणजे काय ते नक्की कळेल. मग काय, मनोवेगानं मारुतीराया क्षणार्धात अशोकवनात जाऊन परत आले आणि म्हणाले, मी जेव्हा अशोकवनात गेलो तेव्हा मला खरोखरच सर्व फुलं लाल भडकच दिसली होती. आज मात्र ती सर्व फुलं पांढरी शुभ्र दिसली. समर्थ रामदास मारुतीरायांच्या जवळ गेले आणि म्हणाले, त्यावेळी प्रचंड रागाने आपल्या डोळ्यात रक्त उतरलं होतं, त्यामुळे आपल्याला ती पांढरी फुलं सुद्धा लाल भडक दिसली. सीतामाईंना रावणाने पळवून नेल्याचा राग आला होता हनुमंतांना. अंगात प्रचंड शक्ती होती, पण तरीही त्यांनी कोणतीही चुकीची गोष्ट लंकेत केली नाही. आपल्याच खांद्यावर बसवून सीतेला ते घेऊनही आले असते श्रीरामांकडे, पण प्रभू रामरायांची आज्ञा त्यांनी मोडली नाही. म्हणजेच काय, तर अंगात शक्ती असली, मनगटात ताकद आली म्हणजे ती कुठेही कशीही वापरत नाहीत, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतात. श्रीरामांना कैकेयीने वनवासात पाठवले ही गोष्ट तुला माहिती आहे. आता असं बघ, त्यावेळी हा माझ्यावर अन्याय होतो आहे असं म्हणून रामाने कैकेयीवर किंवा वडील दशरथांवरती शस्त्र चालवले का? सर्व प्रकारच्या शस्त्रविद्येत राम लक्ष्मण तरबेज होतेच, पण वडिलांविरुद्ध त्यांनी युद्ध केले नाही. म्हणजेच वडिलांची आज्ञा पाळणे हे मुलाचे कर्तव्य आहे असते याची जाणीव ठेवूनच ते वनवासात निघाले.
या उलट दुसरं उदाहरण बघ. रावण ही युद्धकलेत अतिशय तरबेज आहे, पण त्याने देवांना बंदिवासात ठेवले होते, नवग्रहांना सिंहासनाखाली दाबून ठेवले होते. पुढे सीतामाईला बळजबरीने पळवले. या सर्व गोष्टी तुला माहीत आहेत. म्हणजेच त्याने सत्तेचा, ताकदीचा, बळाचा गैरवापर केला आणि तेच त्याच्या सर्व नाशाचे कारण ठरले. मारुतीरायांच्या या गोष्टीतही बघ, त्यांना इतका राग आला होता की पांढरी फुलंही त्यांना लाल दिसली. रावणाची मजा करावी म्हणून त्यांनी लंकेत जागोजागी आगीही लावल्या, पण रागाच्या भरात संपूर्ण लंका पेटवून दिली नाही, तर फक्त आपल्या ताकदीची, करामतीची चुणूक दाखवली रावणाला. म्हणजेच काय, आपला रागही आपल्याला ताब्यात ठेवता आला पाहिजे. आता खरंच फुलांचा रंग बदलला होता का? असा कसा बदलेल याचा विचार करत बसायचा नाही ना. तर आपल्या मनस्थितीप्रमाणे आपण त्या त्या गोष्टीचा अर्थ लावतो, जो कदाचित वेगळा किंवा चुकीचा असू शकतो. एवढंच यातून शिकायचं. तुला आठवत असेल, समर्थांनी याआधीही खूप श्लोकात विवेक हा शब्द वापरला आहे. विवेक म्हणजे चांगलं वाईट ठरवणं आणि तसं वागणं. तोच विवेक हनुमंतांनी लंका दहनाच्या वेळी केला असं म्हणता येईल. म्हणूनच सतत चांगलेच विचार करणे, सकारात्मक विचार करून मनाची ताकद वाढवणे, यासाठी दिवसाची सुरुवातच उत्तम प्रकारे व्हावी यासाठी रामाचे स्मरण कर, रामाचे नाव घे असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगत आहे. तू पण घालतेस ना रोज सूर्यनमस्कार? रोज नमस्कार घालताना प्रत्येक नमस्कारापूर्वी आपण सूर्याचे एक नाव घेतो आणि मग नमस्कार घालतो. अगं मग हेच तर झालं, प्रभाते मनी रामचिंतित जावा. व्यायाम करतानाही नकळत तू देवाचंच नाव घेतेस, त्याचं स्मरण करतेस ना. जय जय रघुवीर समर्थ.